नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रहारच्या डुमणी कुऱ्हा अपूर्ण रस्ता प्रकरणास मिळाले मोठे यश, रस्ते कामास कालपासून झाली सुरुवात. मागील महिन्यात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सावळी रोड डुमणी कुऱ्हापर्यंत अपूर्ण असल्यामुळे प्रहारचे आर्णी तालुका प्रमुख श्री रवी भाऊ जाधव व कार्यकारिणीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळला अपूर्ण रस्ता लवकरात लवकर चालू करण्यात यावा या संदर्भात निवेदन देण्यात आले होते. सदर रस्ता खराब स्थितीत असल्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. ही बाब नागरिकांनी प्रहार पक्षाच्या आर्णी तालुका प्रमुख यांना सांगितली असता प्रहार याकामी पुढे सरसावली व रस्ता प्रश्न हाती घेतले. आपल्या चॅनलने मागील महिन्यात सदर बातमी लावली होती. दर्शकांनी मागील न्यूज पाहावी. सदर रस्ता प्रकरणी प्रहार आक्रमक झाल्यामुळे सदर संबंधित ठेकेदारकडून रस्ते कामास कालपासून सुरुवात करण्यात आली. आता लवकरच सावळी परिसरातील लोकांना चांगला रस्ता मिळणार यात शंका नाही. प्रहार करणार भ्रष्ट व्यवस्थेवर वार हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. रस्ते कामास सुरुवात झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी श्री रविभाऊ जाधव यांचे आभार मानले व आपल्या समस्येला धावून आल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्या. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला भेट द्या व चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. इंडिया न्यूज 28 यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.